हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर हा कालचा व्हिडिओ, ॲक्च्युली काल बुधवार होता, तर गुरुवारची सगळी पूर्वतयारी करत होती. तर म्हटलं बघा गजरे वगैरे असे करून ठेवले, कारण जर तुमची जर अशी पूर्वतयारी असेल ना तर दुसऱ्या दिवशी पूजा करायला तुम्हाला स-, सोपं जातं. आणि आमच्याकडे थोडं मासिक धर्माचा प्रॉब्लेम येईल कदाचित असं होतं, म्हणून म्हटलं पूर्वतयारी करून ठेवली, कारण जेणेकरून पूर्वतयारी जर केली असेल ना तर दुसरं कोण जर पूजा मांडणार जरी असेल ना तरी ती ती मांडायला त्याला सोपी जावी, हा त्याचा मागचा हेतू होता. त्यामुळे बघा सगळं रात्रीचं सर्व असं व्यवस्थित असं काढून ठेवलं होतं देवीला जे जे काही सामान लागणार होतं उद्या उद्याच्या पूजेसाठी ते. पण म्हणतात ना शेवटी, अ, आपल्या नशिबात जे काही लिहिलेलं असतं ते परमेश्वराच्या हातात असतं. तर ते ही भीती होती, पण ती भीती बाजूला सारून देवीनेच ती इच्छा पूर्ण करून घेतली आणि ती, ती सी-, जी सेवा होती ना आपली ती माझ्या हातूनच करून घेतली. तर मला खरंच खूप आनंद झाला. कारण म्हणतात ना कुठे एक धाकधूक आपल्या मनात असते, पण एक म्हणतात ना देवाप्रती जर आपली तेवढीच प्रेम आणि तेवढंच जर निस्वार्थी प्रेम जर आपण परमेश्वरावर करत असेल तर परमेश्वरही आपल्यावरती तेवढंच निस्वार्थ प्रेम करतो. तर बघा छान असं सगळं आता बघा देवाची पहिली सगळी भांडी उजळून घेतली, देवाला संपूर्ण स्वच्छ केला, त्याच्यानंतर अशी मांडणी करून घेतली आणि तोपर्यंत जे हळदीचं लेपन केलं होतं ना ते सुकलं होतं, त्यामुळे छान पहिले ते उंबरठ्याची पूजा करून घेतली. तर बघा नेहमी मी सांगते की उंबरठ्याची पूजा करा, अगदीच तुम्हाला नाही जमत आहे ना तर निदान काही विशेष जे दिवस असतात ना त्या दिवशी नक्कीच हळदीचं लेपन तुम्ही करत जा. इतर दिवशी तुम्ही रांगोळी काढला तरी चालेल, पण असे काही विशेष दिवस असतात ना त्या दिवशी हळदीचं लेपन आवर्जून करा आणि याने बरेच बरेच फायदे आपल्या आयुष्यात होतात. हा माझा अनुभव आहे स्वतःचा, म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगते. त्याच्यानंतर बघा तुळशीकडे पण छान अशी रांगोळी काढली. मला रांगोळी काढायला खरंच खूप आवडतं आणि साऊथ साईडला तुम्ही जाल ना तर असे बघा अशा प्रकारच्या कोलम रांगोळ्या भरपूर काढल्या जातात. आता इकडे मुंबईत जागा आहे, जागेअभावी पण म्हणतात ना जेवढी काही जागा मिळते ना त्याच्यात पण जितकी शक्य असेल तेवढ्या रांगोळी काढायचा प्रयत्न खूप करते. आणि मला खरंच स्वतःला ती आवड आहे. कसं असतं, तुम्हाला एखादी गोष्ट आवड असेल ना तर तुम्ही त्याच्यासाठी वेळ नक्कीच काढतात. तर छान अशी उंबरठ्याची पूजा झाली, तुळशीची पूजा झाली. त्याच्यानंतर बघा, अ, देवाची रोजची जी पूजा होती ना ती करून घेतली. आता मांडणी केलेली होती त्याच्यामुळे मग म्हणतात ना पूजेला जास्त वेळ जात नाही आपला. अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ना की जे आपण पूर्व जर के-, म्हणजे पण त्याची जर आपण पूर्वतयारी केलेली असेल तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सोप्या जातात आणि ताणही आपल्याला पडत नाही. आता काल बघा गजरे वगैरे सगळं केलेलं होतं, त्याच्यामुळे आज पूजा पण म्हणतात ना छान अशी सकाळी लवकर, अ, म्हणतात ना लवकर झाली. आणि मला खरंच पूजा आज ना लवकरच करायची होती. म्हणजे खूप प्रयत्न करते मी जेवढ्या शक्यतो हळूहळू वेळ बघते मी कमी कमी करत, म्हणजे एक ठेवलंय टार्गेट की बघायचं मला ब्रह्ममुहूर्तापर्यंत कधी पूजा करता येईल का, पण म्हणते प्रयत्न करते. तर छान बघा येताना ना मी त्याची जे खरेदी केली त्याच्यात ही छोटी साडी घेतली होती, ही चार नंबरची आहे, ती माझ्या बघा तांब्यावरती बरोबर बसली. त्यामुळे तो कलश पण बघा किती छान उठून दिसतोय. तर कधी कधी अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, ते खूप म्हणजे मनाला एक समाधान देऊन जातात आणि म्हणतात ना पूजेचं एक रूप म्हणतात ना एक वेगळंच होतं. तर बघा असं रोज रोजच्या पूजेसारखीच पूजा केली, पण देवाऱ्यामध्ये फक्त त्या कलशाला एक साडी नेसवल्यामुळे पण बघा देवाऱ्याचं म्हणजे म्हणतात ना लुक बघा किती चेंज झाला आणि त्याच्यासोबत त्या माळा. त्याच्यानंतर बघा ही पण पूर्वतयारी करून ठेवली, कारण आता हा वेळ झाली माझ्या पाण्याची, कारण पाणी येतं सकाळचं, त्यामुळे ते पाणी भरायचं होतं. त्यामुळे बघा इथे मांडणी करून ठेवली, दिवे प्रज्वलित केले, अशी थोडी पूर्वतयारी करून ठेवली आणि पाणी भरून बघा नंतर पूजा केली. त्याच्यामुळे कसं होतं माहितीये, पूजेकडे पण आपलं व्यवस्थित लक्ष राहतं, आपली घरातली कामही वेळेत होतात, त्याच्यामुळे ताणही पडत नाही आपल्यावरती. आणि कुठली म्हणतात ना परमेश्वराची भक्ती जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा ते मन स्थिर असणं गरजेचं आहे, कारण स्थिर जर तुमचं मन असेल ना तर ती परमेश्वरापर्यंत आपली हाक पोहोचते. त्याच्यामुळे घाई घाई गडबडी जरी आपण पूजा केली ना तरी ती परमेश्वरापर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळे मग ना देवपूजा करून थोडा वेळ घेतला, <clears throat> पूर्वतयारी झालेली होती म्हणे, त्याच्यामुळे नंतर ही पूजा करताना खरंच खूप समाधान असं वाटलं. त्यानंतर ही पूजा करून घेतली, मग छान मग त्याच्यानंतर आरती घेतल्या, संपूर्ण आरती केली. मी संध्याकाळची शक्यतो करत नाही, कारण कसं बाहेर जाणं वगैरे होतं, हातबोट लागतं, त्याच्यापेक्षा मी हे सगळं जे काय ना सकाळीच करून घेते. तर छान अशी बघा सकाळी आरती वगैरे छान केली, त्याच्यानंतर आरती झाली आणि देवीची पोथी वाचायला घेतली. तर म्हणतात ना एक गोष्ट म्हणतात ना आपण एखादी गोष्ट मनात धरावी आणि जर ती निस्वार्थपणे जर आपण करत असेल ना तर परमेश्वर त्याला आपल्याला साथ देतो. हा माझा अनुभव खूप वेळचा आणि मला तो प्रत्येक वेळी येतो. तर पूजा पण मिळेल की नाही असं होतं, पण बघा पहिलाच गुरुवार आणि छान अशी पूजा झाली. त्याच्यानंतर म्हटलं चला जेवणाचं पण आटपूया आणि म्हटलं आज बो जेवण करता करता तुमच्याशी काही गोष्टी शेअर करते म्हणा किंवा तुम्हाला काही सांगायचंय मला असं समजा. कारण ना <clears throat> काल मी जेव्हा म्हणजे दादरला खरेदी करायला गेले होते ना तेव्हा तिथे ना बऱ्याचशा बायका ते साडीचं म्हणजे प्राइस बघून बघा, पूजा ही अशीच मांडली पाहिजे किंवा पूजेमध्ये हे असलंच पाहिजे, हा हट्टास नसतोच कधीच परमेश्वराचा. परमेश्वर काय सांगतो की मी निस्वार्थपणे कोणत्याही मनात स्वार्थ न ठेवता परोपकाराच्या भावनेने माझी सेवा करा, मी तुमच्यापर्यंत पोहोचणार. हा फक्त एक भाव असतो. आपण भक्ती जी करतो ना ती परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचं एक साधन असतं. त्याच्यासाठी जरूर नाही की प्रत्येक गोष्ट आपल्याकडे असायला पाहिजे. जसं आता मार्गशीर्षमध्ये बरेच लोक म्हणतात माझ्याकडे मुखवटा नाहीये, साडी नाहीये, दागिने नाहीये, तर असं काहीच नाही. तुम्ही बघा आता मी जवळजवळ मला असं पंचवीस वर्ष झाली हे उपवास करते, तर आम्ही ज्या म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा मी पूजा करत होती ना तेव्हा हे सगळं काहीच नव्हतं. फक्त आम्ही काय ठेवायचो, एक या पूजेसाठी तुम्हाला गरजेच्या काय वस्तू आहेत, ते एक तांब्या, तांदूळ, पाच झाडांचे म्हणजे पाच फळांच्या फांद्या, एक गजरा, एक दिवा.
आणि एक नाणं, सुपारी. ह्या ज्या मूळ वस्तू आहेत ना, ह्या तुम्हाला गरजेच्या आहेत. ह्या बेसिक गोष्टी पण आपण सर्वसामान्य कोणीही घेऊ शकतो. तर मला सांगा, काही जणांचं असं होतं, म्हणजे तिथे मी जेव्हा ते वस्तू म्हणजे साडी घेत होती ना, तेव्हा त्या दोन बायका कुजबुजत होत्या की अरे खूप महाग आहे ना यार, मला पूजा करायची पण हे किती महाग पडतंय, मला घेऊ शकत नाही मी. तर मला कुठेतरी असं फील झालं की त्यांना सांगावं, पण मग म्हटलं जाऊ दे, प्रत्येकाचा भाव. पण आज मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं असं वाटतं की तुम्ही निस्वार्थ पूजा करा, तुम्ही डेकोरेशन केलंच पाहिजे, देवीला ही साडी घातलीच पाहिजे किंवा हा कलशाला म्हणतात ना हा मुकुट लावलाच पाहिजे, हा अट्टास नका धरू. तुम्ही करा, बघा तुम्हाला परमेश्वर स्वतःहून त्या वस्तू देत जाईल. हा माझा अनुभव मी सांगते. मी जेव्हा पूजा करत होते ना, तर साधी सिंपलच करायची. माझ्या आधीचे व्हिडिओ नाही आहेत कारण मी चॅनल आता चालू केला, पण मी आधी जेव्हा पूजा करायची तर माझ्याकडे नुसता कलश असायचा, नारळ ठेवलेला, त्याच्यावर मी काही डोळे वगैरे पण नाही काढायची. पण हळूहळू म्हणतात ना, एक एक आवडीप्रमाणे एक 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 परमेश्वराने आपल्याला साथ देत गेला आणि मग एक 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 वस्तू मी देवासाठी घेत बसली. म्हणून मी म्हटलं आज एकत्र तुम्ही जर घ्यायला गेलात ना तर ते खरंच खूप बर्डन पडतं. हळूहळू घ्या ना. परमेश्वर असं सांगत नाही की माझी पूजा करतोयस ना तर तू सगळं घे आणि मगच माझी पूजा कर. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, तुम्ही हळूहळू घ्या, त्या होणार. पण फक्त मला त्या गोष्टी घेता येत नाही म्हणून मला हे मांडता येत नाहीये की म्हणून मी उपवास करू शकत नाही, तर असं काही नसतं. ताईंनू, तुम्ही फक्त मनापासून करा, बघा परमेश्वर तुमच्यापर्यंत त्या सगळ्या गोष्टी आणून पोचवणार. आणि मी एक का सांगते माहिती, हा माझा स्वतःचा अनुभव सांगते. म्हणजे बरेचसे अशा मी गोष्टी आहेत ना, म्हणजे माझ्याकडे जेव्हा लग्नाआधीचा प्रश्न आपण आई वडिलांकडे असतो, पण लग्नानंतर पण बऱ्याचशा गोष्टी माझ्याकडे नव्हत्या परमेश्वरासाठी, अक्षरशः देवांच्या मूर्त्याही नव्हत्या, एखाद दुसरी होती. पण हळूहळू म्हणतात ना आपण परमेश्वराप्रती भक्ती करत गेलो, निस्वार्थपणे प्रेम करा परमेश्वरावर, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे. आज देवी देवाच्या कृपेने माझ्याकडे त्या सगळ्याच बऱ्याचशा अशा वस्तू आहेत आणि अजून अजूनही मी त्या वस्तू गोळा करते देवासाठी. म्हणजे कुठे आता म्हणतात ना दिव्यांचं झालं कलेक्शन, बाबा तर मूर्त्या झाल्या आहेत किंवा देवांचे दागिने झाले, तर आता काय तर देवांचं डेकोरेशनचं सामान काय घेत आहे, हळूहळू घेते. तुम्ही एकत्र सगळं घ्यायला गेलं तर ते तुम्हाला मानसिक त्रास हा होणारच आहे. तर मला तुम्हाला हेच सांगायचं की कोणतीही तुम्हाला जर पूजा करायची जर तुमच्या मनात असेल ना तर ती खरंच तुम्ही करा, निस्वार्थपणे करा, तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळेल. फक्त त्याच्यात तुम्ही कोणता हेतू ठेवू नका की मला हे करायचं आहे तर मला हे मिळेल तर का, नाही मिळालं तर मी हे करू नको का, हा हेतू फक्त ठेवू नका. बस मी एवढंच सांगेन. तर बघा असं छान असं म्हणतात ना, देव देवीची पूजा करून झाली आणि खरंच सांगते देवीची पूजा जेव्हा होते ना तर घरात एकदम वातावरण कसं ना प्रसन्न आणि छान वाटतं. तर दुपारीच मी आज जेवणाचं पण करून घेतलं. मग एका बाजूला बघा वरण लावलं, एका बाजूला भात. ते पण मी सांगते का, कारण बघा उपवास करा, जर तुमच्या शरीराला त्रास होत असेल तर तो त्रास देऊन उपवास केलेला कधीच परमेश्वरापर्यंत पोहोचत नाही. पण जर ठीक आहे आता तुम्हाला उपवास करा, तर मला बघा मला उपवास जमत नाही कारण काही तब्येतीच्या इश्यूमुळे, पण मी काय करते दिवसभर नाही करत, पण पूजा होईपर्यंत उपवास धरते, त्याच्यानंतर देवीला नैवेद्य दाखवते आणि उपवास सकाळी सोडते. कारण सकाळी जेवल्यानंतर कसं माहितीये मग संध्याकाळी एवढा त्रास होत नाही.
इव्हन माझी आई पण सकाळी सांगते, अगं मला उपवास करायची खूप इच्छा आहे गं, पण आता झेपत नाही. शेवटी मीही तिला तेच सांगितलं, तू देवीची प- पूजा कर आणि म्हटलं सकाळी जेवून घे, काही तुला त्रास होणार नाही म्हटलं. कारण कसं असतं, आपण दिवसभर जेव्हा उपाशी राहतो ना तेव्हा आपल्याला खरंच त्रास होतो, कारण आपल्या गोळ्या चालू असतात, बऱ्याचशी धावपळीची कामं असतात. पण अशा प्रकारे तुम्ही जर केलं, सकाळी जर जेवण केलं आणि देवीला नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर जरी उपवास सोडला तरी काही बिघडत नाहीये. बरीच लोकं म्हणतात की असं करायचं वगैरे, असं काही नसतं. तुम्ही निस्वार्थपणे फक्त देवीची पूजा करा, देवीसाठी जे काय करायचं ते करा. एखाद्या म्हणतात ना भुकेलेला अन्न अन्न द्या, एखाद्या गरजवंताला कुठली तरी वस्तू द्या, तेही देवापर्यंत पोहोचतं. त्याच्यासाठी उपवास केलेच पाहिजे असं काही नाहीये. पण जर तुम्ही करत असाल ना तर खरंच तुमच्या तब्येतीला सांभाळून जसं तुम्हाला जमेल ना त्या हिशोबाने करा. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.